नमस्कार मित्रांनो, Aeku Anande ह्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत रात्र 13वी स्वाभिमान रक्षण. आमच्या गावात एकदा एका ठिकाणी लग्न होतं. शेवंती वांगनिश्चय जेव्हा करतात तेव्हा उभय मंडपात, वधूवर मंडपात दक्षिणा वाटतात. आपल्या ऐपतीप्रमाणेही दक्षिणा देतात. वधूघरचा एक उपाध्याय व वराघरचा एक उपाध्याय असे दोघे बरोबर दक्षिणा देत मंडपात हिंडतात. जितकी वराकडची तितकीच वधूकडची. वराकडच्यांनी 4-4 आणे दिले तर वधूपक्षही 4-4 आणे देतो. जो हात पुढे करेल त्याला दक्षिणा देण्यात येत असते. लग्नाला जेव्हा मंडळी जाते तेव्हा मुले आपापल्या वडील मंडळीजवळच बसलेली असली तर हे शिक्षण आपोआपच त्यांना मिळतं. अरे, आपण नाही हो हात पुढे करायचा असं ते मुलांना सांगतात. कारण जो गृहस्थ असतो त्याने दक्षिणा घ्यावयाची नसते. दक्षिणा भिक्षुक ब्राह्मणाला घेण्याचा अधिकार, कारण त्याला इतर उत्पन्न नसते व वेदविद्येशिवाय इतर धंदाही नसतो. म्हणून ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी असं सांगितले आहे. इतर देशातही उपाध्याय आहेत, इतर धर्मातही ते आहेत. काही ठिकाणी त्यांना सरकारकडूनच पगार मिळतो. आपल्याकडे समाजच ब्राह्मणाला देई. श्यामने आरंभ केला. मी लग्नाला गेलो व मुलांमध्ये जाऊन बसलो. शाळेतली बरोबरीची आम्ही मुले एकत्र बसलो होतो. एका बाजूला बसले म्हणजे खोड्या करता येतात, टवाळकी करता येते. कोणाच्या टोपीवर नारळाची शेंडी ठेवा, कोणाच्या खिशात खडे टाक, कोणाला हळू चिमटा घे, असं चालतं. दक्षिणा वाटण्यात आली. काही मुलांनी हात पुढे केले. मीही माझा हात पुढे केला. सहज गोष्ट होऊन गेली. माझ्या लक्षात चूक आली नाही. लहानपणी पैसे हातात असले म्हणजे आनंद होतो. मी ते 2 आणे घेऊन घरी आलो व मोठ्या हर्षाने आईजवळ द्यावयास गेलो. जणू काही माझ्या कमाईचे, माझ्या श्रमाचेच ते होते. भटजी 12-12 वर्ष मंत्र शिकतात, ते विधी करतात, तर त्यांना घेऊ दे. मला ते 2 आणे घेण्याचा काय अधिकार? प्रत्येकाने श्रमाचाच मोबदला घ्यावा तरच ते शोभून दिसते. आईने विचारले, कुठले रे पैसे? मी म्हटले, शेवंती वांगनिश्चयाच्या लग्नात मिळाले. आई एकदम ओशाळली. तिचे तोंड म्लान झाले.
आम्ही गरीब झालो होतो. आपण गरीब म्हणून मुलाने दक्षिणा आणली का? का आपण गरीब झालो म्हणून कीव येऊन भिक्षुकांनी आपल्या मुलाच्या हातावर पैसे ठेवले? कारण एखाद्या घरंदाज घराण्यातल्या मुलाने हात पुढे केला तर भिक्षुक आपणहूनच त्या मुलाला म्हणे, वेड्या, तू का हात पुढे करायचा, तू त्या डोंगड्यांकरचा ना. माझ्या मुलाला भिक्षुक असे का म्हटले नाही? त्यांना आमची कीव आली. जगात दुसऱ्याने आपली कीव करावी याहून करुणास्पद दुसरी कोणती गोष्ट नाही. आईच्या मनात असे शेकडो विचार त्यावेळी आले. ती काहीच बोलेना, शून्य दृष्टीने पाहत राहिली. आई, घे ना ग पैसे, मी काही चोरून नाही हो आणले, मी काकुळतीस येऊन म्हटले. आई म्हणाली, श्याम, आपण गरीब असलो तरी गृहस्थ आहोत. आपण भिक्षुक नाही. भिक्षुकीचा धंदा आपला नाही. आपण दक्षिणा घ्यायची नसते, ते आपलं काम नाही. आपण दुसऱ्याला द्यावी. भटजी वेद शिकतात, धार्मिक कामे करतात, त्यांना शेतभात नसते. ही दक्षिणा हेच त्यांचं उत्पन्न. मी म्हटले, आपल्या गावातील ते पांडू भटजी तर किती श्रीमंत आहेत, त्यांनी तरी दक्षिणा घ्यावी का? सावकारी करतात, शेतीभाती आहे, हे असले कसले भटजी? आई म्हणाली, तर त्यांचा दोष. पूर्वी भटजींना दक्षिणा जास्त मिळाली तर ते गोरगरिबांना देऊन टाकीत, घरी मुले शिकावयास ठेवीत. त्या पांडव प्रतापात नाही का की नळराजाने ब्राह्मणास खूप धन दिले, ते धन ब्राह्मणांनी वाटेतच दुसऱ्यांना वाटून दिले. ऋषींच्या घरी कितीतरी मुले शिकावयास राहत असत. आपण गृहस्थ, आपण दक्षिणा घेऊ नये. तू पुन्हा हात पुढे करू नकोस. रोहिदास पाणपोईचे पाणी प्यायला नाही. गृहस्थांनी जगास द्यावे, जगापासून घेऊ नये. आईने ते 2 आणे शेजारी बाळू म्हणून एक गडी होता त्याला देऊन टाकले. मित्रांनो, माझ्या आईने मला स्वाभिमान शिकवला. मिंधेपणा म्हणजे मरण हे शिकवले. दुसऱ्याचे घेऊ नकोस, दुसऱ्यास दे हे शिकवले.